मला इथं थांबायचं आहे. मी रिक्वेस्ट करतोय, सगळ्यांनाच रिक्वेस्ट करतोय. मी चालू ठेवलाय मॅम.
तुम्ही बाहेर जा फक्त.
नाही, मी इथं थांबणार आहे. तुम्ही वाटलंच तर तुम्ही मला बाहेर काढण्याच्या ऐवजी ज्या पद्धतीनं इथं या प्रोटेक्टेड असलेल्या वास्तूमध्ये या महिला आहेत त्यांना थांबवलं पाहिजे ना तुम्ही. तुम्ही मला का थांबवताय? तुम्ही मला नाही थांबवायला पाहिजे. माझी रिक्वेस्ट आहे, मी इथल्या आलेल्या महिलांना या स्वरूपाचं पत्रक देतोय.
हा पत्र द्या ना तिथे.
नाही ना, आम्ही इथंच थांबणार आहोत ना.
थांबा तुम्ही आणि गेटवर.
तुम्ही मला जसं बाहेर काढताय तिथले इथल्या सगळ्या लोकांना बाहेर काढा. मी माझी अडचणच नाही, मी गेटवर जाईनच, पण माझ्यासोबत इथं असल्या सगळ्या असं कुठं सांगितलंय?
तिथे तुम्ही तुम्हाला काय कॉम्प्लेट
असा कुठला राईट आहे का की तुम्ही इथंच थांबलं पाहिजे आणि तिथंच थांबलं पाहिजे? आहे का असं काही? हे पुरातत्व खाता आणि त्यासोबतच महानगरपालिका महानगरपालिका या.
नाही म्हणतात.